उद्या ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्याच्या वीज बिलाची वसुली कशी करायची या विषयामध्ये कारखानदाराची मीटिंग साखर आयुक्तांनी बोलवलेली आहे. याच्यामध्ये शेतकरी ज्यावेळेस ऊस कारखान्याला घालतो आणि त्याला त्यावेळेस त्याचा परतावा भेटतो, त्या परताव्यामधूनच वीज बिलाची वसुली करायची याचा निर्णय या ठिकाणी ह्या सरकारने घेतलेला आहे असं मला वाटतंय. यामधून शेतकऱ्याला किती लाईट बिल आलंय, किती कटिंग होईल याच्याबद्दलची काही एक कल्पना नाहीये. महाराष्ट्रातल्या वसुली सरकारला वसुली करण्यासाठी साखर आयुक्ताची मदत घ्यावी लागतीये. मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासातली ही पहिलीच घटना असेल, कारण शेतकरी आज संकटात असताना, शेतकऱ्याला अडचण असताना आपण शेतकऱ्याला खिंडीत गाठून लुटायचा जो प्रकार करताय, मी या सरकारचा निषेध करतो. शेतकऱ्याच्या अशा पद्धतीने जर आपण कारखानदाराच्या माध्यमातून जर वसुली करत असाल, वीज बिलाची जर वसुली करत असाल, तर मला असं वाटतं कर्मदरिद्री या राज्यातील सरकारला धडा शिकवायची वेळ आहे आणि शेतकरी रस्त्यावर उतरून हा जो यांनी आदेश काढलाय या आदेशाला विरोध केल्याशिवाय राहणार नाही. मी या सरकारचा, सरकारमधील प्रवृत्तीचा आणि प्रामुख्याने ऊर्जा मंत्र्याचा, ज्याला शेतकऱ्याचं काही एक देणं घेणं नाहीये, त्यांचा निषेध करतो. महाराष्ट्रातील
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.